मला आई-बाबा हवेत व कॉमेडी चेटकीणला सोलापुरात अभूतपूर्व प्रतिसाद. लहान मुले म्हणजे देवाघरची फुले समजली जातात. पूर्वीची शिक्षण पद्धती फार वेगळी होती, कारण मुलांच्या शिक्षणासाठी आईवडिलांना शेतात किंवा जिथे मिळेल तिथे काम करून, कष्ट करून त्या कष्टावर मुलांचं शिक्षण भागावं लागत असायचं. का तर मुलगा मोठा होऊन पुढे काहीतरी होईल आणि आपल्या आईवडिलांचे नाव काढेल, अशा प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असायचं. पण तेव्हाची परिस्थिती पण तशी नव्हती. मुलांच्या डोक्यावर दप्तराचं ओझं आणि घरच्या परिस्थितीच्या ओझ्यामुळं मुलं फारशी शिकत नव्हती. पण हळूहळू परिस्थिती बदलत गेली. मुले शिकू लागली. आईवडील काहीतरी खर्च करून, काबाड कष्ट करून मुलांना शिकू लागली. मुले पुढे शिकू लागली आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी परदेशात किंवा परगावीसुद्धा, पुणे मुंबईसारख्या शहरातसुद्धा जाऊ लागली. परंतु नंतर असं बदल होत गेला की जेव्हा मुले परदेशात गेली, तिकडचं शिक्षण, तिथली संस्कृती, ती तिथंच रमू लागली. ते परत यायचीच नाहीत आणि ते तिथेच लग्न करून सेटल व्हायचे. आईवडील जरी गेले किंवा त्यांचा देहांत जरी झाला तर मुले परदेशातून अजिबात यायची नाहीत. नातेवाईकांना फोन करून सांगायची की तुम्हीच अंत्यविधी उरकून टाका आणि शेवटी नंतर वाटणीच्या हिश्श्यासाठी म्हणून परत यायची. अशी मुले पण बरीच आपण पाहिले आहेत. परंतु काही मुले अशी पण आहेत, लहान वयातच परिस्थितीची जाणीव स्वतःवर घेतात आणि परिस्थितीची जाणीव ओळखून वागतात. स्वतः शाळा शिकत शिकत कष्ट करतात. काही अशी पण मुले आहेत, पेपर टाकणारे मुलं आहेत, पेपर टाकून शिकणारे मुलं आहेत, मोठमोठे अधिकारी पण झालेले मुले आहेत. अशा मुलांना खरीच जाणीव आहेत आणि हीच मुलं आज फार पुढे गेलेत आणि अशाच मुलांचा फार अभिमान वाटतो. आजच्या फॅशनच्या जमान्यात मुले मोठी झाली, शिकली, पुढे झाले, परंतु आता मुलींनासुद्धा कुठल्याही मुलाबरोबर जर लग्न करायचं असेल तर ते सासू सासरे नको म्हणतात, म्हणजे मुलाचे आईवडील नको म्हणतात. म्हणजे ही एक आजची एक फॅशन झालेली आहे. आजकालची मुलं जी आहेत, जी शिकलेली आहे, अति शिकली, शहाणी झाली, परंतु आज आईबाबा फक्त फोटोपुरते राहिलेले आहेत. कारण का तर ते आईबाबांना काय करतात, वृद्धाश्रमात पाठवतात आणि बाहेरची कुत्री फॅशन म्हणून घरात सांभाळतात. ही फार मोठी भयानक आणि वास्तवता आहे. या नाटकामध्ये सोलापूरच्या कलाकारांचा पण सहभाग होता. शंभूराजे गायकवाड, शिवम आळंद, आराध्या मुलानी स्मृती आराध्या मुलानी, सृष्टी कत्ते, संस्कार जगताप, उतरोटी जगताप, हर्षदा जाधव, स्वरा सातपुते, कादंबरी यमगर, मीनल गोरसिया, पृथ्वी कपवार, श्रेयश मठपटी, आयना पटणी, आदिरा पटणी, आक्षांश पटणी, आर्यन उळगंडे, गौरी नलवडे, ओवी जाधव, अर्जुन केले, गौरी जगताप, आदित्य नाझरकर, सक्षम नारायणकर, आदित्य नारायणकर, स्वरा सुतकर, प परी जाधव, राजवीर जाधव या सोलापूरच्या कलाकारांचा सहभाग होता. या सर्वांनी मिळून आज सोलापुरात एक इतिहासच घडवला आणि खरंच सोलापूरकरांची मनं त्यांनी जिंकलेली आहेत असं म्हणायला हरकत नाही. या नाटकाच्या प्रमुख भूमिकेत प्रवीण भारदे सर आणि भारत सरकारच्या पद्मश्री पुरस्कार प्राप्त विनोदी अभिनेत्री नयना आपटे मॅडम ह्या होत्या. पालक व विद्यार्थी संबंध कसे असावेत, मुलांना कसे घडवावे याबद्दल नयना आपटे मॅडम यांनी आपले मनोगत आमच्याशी व्यक्त केले. बऱ्याच दिवसातून या हाऊसफुल नाटकांनी सोलापूरकरांची मने जिंकली. असे नाटक पुन्हा होणे नाही असे बोलले जात होते.
दिवस झाले, फोन नाही, पत्र नाही. मला खूप आठवण येते रे.
आपल्या साऱ्यांचं हेच दुःख आहे. येईल भेटायला तुला लवकरच, किंवा फोन तरी करेल. राजू, तुला आठवण यायला तुझी आई तरी आहे. माझं बघ, मला आठवण यायला असं माझ्या जगात कोणच नाही.
असं कसं बोलतोस? आम्ही कोणीच नाही का?
तुमचाच आधार आहे मला. ए, एवढ्या रात्री कोण आलं असेल रे?
ए, भूत बीत तर नसेल ना?
बबलू, काय पण बोलू नकोस. आणि तू का उठलास? जो.
अरे, मला पण स्वप्न पडलं.
आता आज कोण आलं होतं तुझ्या स्वप्नात?
आज माझ्या स्वप्नात सोनाक्षी सिन्हा आली होती.
हो, आणि काय म्हणाली?
बबलू साहब.
हा हा, पुढे बोल.
पुढे बोल.
बबलू साहब,
अरे पुढे बोल.
थप्पड़ से डर नहीं लगता, प्यार से डर लगता है, प्यार से.
ई, पुन्हा आवाज आला.
अरे का होई गवा? अरे कौन है? अरे का होई गवा? तुम बच्चा लोग का करत है? आवाज आवत है, सुनाई नहीं देत का? अरे सोत नहीं तुम लोग. चलो चलो, देखो कौन आया है.
मौसी, इधर आओ.
का है, का काम है?
अरे इधर आओ ना.
हम नहीं आएंगे.
बताना है कि नहीं बताना?
बताना है.
इधर आओ.
का है?
कान नीचे करा.
कान, हम कान नहीं नीचे करेंगे.
अरे यार, कान नीचे करना.
हम कान नहीं नीचे करेंगे.
बताना है कि नहीं बताना?
हे भगवान, अब का है?
भूत.
अरे भूत! अरे नहीं, हम भूत नहीं. तुम भूत है, तुम्हारा फैमिली भूत है, आपका घर भूत है. भूतवा कहीं का, हमको भूत कहते हैं. हम भूत नहीं, हम देखत है. हम नहीं, हम तो जात है, हम जात है. हे भगवान, भूतवा भूतवा भूतवा.
ए, मावशी पळाली, मावशी पळाली.
ए, एवढा का?
तोंड डोळा सुकलेले पाणी, कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी, रोजचेच आहे सारे काही आज नाही.
अरे ये कौन है?
मी यश, इथला नवीन स्टुडंट. हॉस्टेल हेच आहे ना?
नाही, हॉस्टेल नाही, फाईव्ह स्टार हॉटेल आहे. तर आश्रमशाळा.
बबलू, गप्प बस, झोप चल.
अरे नहीं बाबा, ये होटल नहीं, इका हॉस्टल कहत है. यहाँ बचवा रहत है, पढ़त है, समझे का? तुमको का चाहिए?
मावशी, इधर आ.
हे भगवान, अब का है?
भूत.
हाँ, हे भगवान, भूत भूत, हम जाते हैं, हम जाते हैं, हम जाते हैं. हे भगवान, भूत, सब भूतवा है यहाँ पे.
माझी रूम कुठे?
नमस्कार, मी नयना आपटे. मी रंगमंचीय कलाकार आहे. व्यवसायानं मी नाटक, चित्रपट, सिनेमा, सिरियल या सगळ्या माध्यमातून मी काम करते. गेली बावीस वर्ष मी माता अनुसया प्रोडक्शनमध्ये बालनाट्याच्या चळवळीमध्ये मी भाग घेत आहे. या संस्थेच्या सर्व नाटकांमध्ये मी काम करते. माझा व्यवसाय सांभाळून ही एक चळवळ म्हणून मी त्याच्याकडे पाहते. लहान मुलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा, त्यांना स्टेज मिळावं, त्यांच्यातले नवीन कलाकार जन्माला यावे आणि रंगभूमीवरती किंवा रंगमंचावर किंवा स्मॉल स्क्रीन किंवा बिग स्क्रीन इथे छान कलाकार मिळावे या उद्देशानं मी त्यांच्याबरोबर काम करते. आणि म्हणूनच आमच्या संस्थेचा जो उपक्रम आहे की सेलिब्रिटी बरोबर नाटकात काम करण्याची संधी. सेलिब्रिटी एवढ्यासाठी म्हणायचं की माझ्याबरोबर काम करताना व्यावसायिक कलावंताचं उठणं, बसणं, वागणं, बिहेवियर, पद्धत, प्रवास, कष्ट, एकूणच एकूणच जो जो जी पद्धत आहे व्यवसायाची, आम्ही याला व्यवसाय म्हणत नाही कारण बालरंगभूमी ही व्यावसायिकदृष्ट्या एवढी संपन्न नाही आहे. पण मुंबईमध्ये प्रवीण कुमार भारतीयांची ही एकच संस्था आहे जी लहान मुलांकरता काम करते आणि जी गे बावीस वर्ष फक्त मुंबईतच नव्हे तर मुंबईच्या बाहेर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संस्था काम करते आणि त्यांच्याबरोबर माझाही सहभाग आहे. लहान मुलांची बॅच तयार करणं, त्यांची शिबिरं घेणं, त्यांच्याकडनं नाटकातनं काम करून घेणं, त्यांच्याकरता वेळोवेळी त्यांचे गुरुजी उपलब्ध करून देणं, त्यांच्यातले चांगल्या कलाकारांची जोपासना करणं, त्यांच्यातले चांगले कलाकार निवडून आपल्या नाटकात त्यांना काम देणं, हा उपक्रम गेली काही वर्ष चालू आहे. पहिल्यांदा फक्त मुंबईत होतं, नंतर ते पुण्यात आलं आणि आता ते महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेलं आहे. अनेक फांद्या रुजल्या आहेत, अनेक टीचर्स तयार झाले आहेत. वीस वर्षापूर्वी आमच्या संस्थेत असलेला मुलगा जो पाच वर्षाचा होता तो आज वीस वर्षाचा झालाय आणि आमच्या संस्थेत तो सर म्हणून काम करतो आणि मुलांना शिकवतो. म्हणजे नुसतं आमच्या संस्थेत काम नाही तर पुढे जाऊन ते एक उपजीविकेचं साधन म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो. अशा पद्धतीनं आम्ही काम करतोय. आणि माझा एकच उद्देश आहे की माझा जरी इतर माध्यमांमध्ये माझा व्यवसाय असला तरी याच्याकडे बघताना मी ही एक चळवळ म्हणून पाहते. आणि म्हणूनच गेल्या वर्षी सुद्धा मी सोलापुरात आले होते, या वर्षी सुद्धा ती संधी मला मिळालेली आहे. आणि आता इथून पुढचे पण असेच उपक्रम आहेत. आत्तापर्यंत आम्ही मुंबई, पुणे, नगर, नाशिक वगैरे असे आणि नागपूरपर्यंत आम्ही पोहोचलो. आता आमचा असा उद्देश आहे की ही बालनाट्य हिंदीमध्ये करायची आणि दिल्ली, झाशी, भोपाळ, लखनौ इकडे हे थिएटर इंट्रोड्यूस करून द्यायचं. त्यासाठी आमचा तो प्रयत्न चालू आहे. मला माहीत नाही त्याचं कसं आम्हाला यश मिळतं. एवढीच मला असं वाटतं या निमित्तानं ही मुलं तयार होत आहेत आणि त्याचं मला समाधान मिळत आहे. माझ्या सत्तर वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या या प्रवासामध्ये माझं माध्यमामध्ये जरी योगदान असलं तरी बालरंगभूमीवर योगदान देणं हे मी माझं कर्तव्य समजते आणि ते मी करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापूरकरांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
सोलापूरकरांसाठी माझा हा संदेश आहे की पालकांनी जास्तीत जास्त मुलांना नाटक बघा, मैदानावर जा, मैदानावर खेळा, मोबाईलमध्ये राहू नका, मोबाईलच्या बाहेर पडा.
हं.
त्या पलीकडे सुद्धा जग आहे आणि ते आहे म्हणजे रंगभूमी, रंगमंच, जिवंत नाट्यकला बघा.
हं.
मला असं वाटतं की संख्येनं जर ही गोष्ट तयार झाली किंवा संख्येनं हा जर विचार पालकांमध्ये रुजला तर आपली रंगभूमी जशी व्यावसायिक रंगभूमी आहे तशी बाल रंगभूमी सुद्धा समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही.
हं.
फक्त मला एकच पालकांना सांगावंसं वाटतं की तुमचा याच्यामध्ये सहभाग पाहिजे, कारण मुलांना तुम्ही घडवणार आहात, त्यामुळे जास्तीत जास्त या ॲक्टिव्हिटीकडे तुमचा सहभाग पाहिजे.
म्हणजे पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यवहार ज्ञान पण फार महत्त्वाचं आहे आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा बाहेर सुद्धा काहीतरी जग आहे हे पण आपण मुलांना शिकवा. हे
पुस्तकी ज्ञान हे आवश्यक आहे ही तर गोष्ट बरोबरच आहे, कारण अकॅडमिक लेवलवर पण नुसतं पुस्तकी ज्ञान उपयोगाचं नाही, त्याच्या बाहेर जाऊन समाजातलं जे बिहेवियर आहे, सामाजिक भान कसं असावं, त्याच्या बाहेर जाऊन व्यवहारिक भान कसं असावं, किंवा तुम्ही जे क्षेत्र निवडता त्या निवडण्यात ते क्षेत्रामध्ये तुमचं वागणं कसं असावं हे सुद्धा प्रशिक्षण आम्ही आमच्या संस्थेमार्फत देतो. जे नुसतं काम नाही करत तर आमच्या संस्थेमध्ये मुलं रेकॉर्डिंग शिकतात, डबिंग शिकतात, मायमिंग शिकतात, प्रॉम्प्टिंग कसं करायचं शिकतात, सेट टेम्पोमध्ये कसा भरायचा हे सुद्धा शिकतात आणि हे सुद्धा आम्ही शिकवतो. ते आमच्याकडे आता बॅकस्टेजला जी मुलं तयार झाली आहेत ती पूर्वी आमचे विद्यार्थी होते आणि आता ते बॅकस्टेज करतात, त्यांचं ते उपजीविकेचं साधन आहे. हा उद्देश आमचा सफल झालेला आहे आणि तोच आम्ही करणार.
धन्यवाद मॅडम.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून. इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षरा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.